नमस्कार मित्रांनो, आज आहे 27 जून. 27 जूनच्या दिवसभराच्या सुपरफास्ट ठळक बातम्या आपण बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. ओबीसींवर अन्याय होऊ देणार नाही, मुख्यमंत्री शिंदेंची ग्वाही. संविधान बदलणार हे खोटे नरेटिव्ह. लोकसभा अध्यक्षपदी ओम बिर्ला, आवाजी मतदानाने निवड, काँग्रेसचे के सुरेश पराभूत. सरकारला घेरण्यासाठी विरोधक आक्रमक, चहा पाण्यावर बहिष्कार, हे सरकारच्या निरोपाचे अधिवेशन. लोकसभा अध्यक्षांकडून आणीबाणीचा निषेध अन् विरोधकांचा गदारोळ. ओम बिर्ला यांच्या दुसऱ्या अध्यक्षीय कारकिर्दीची वादळी सुरुवात. केंद्र सरकारने लवकरच जातीनिहाय जनगणना करावी, मागणीचा प्रस्ताव तामिळनाडू विधानसभेत मंजूर. सरकारला सळो की पळो करून सोडा, उद्धव ठाकरेंचे आमदारांना कानमंत्र. गुणवत्ता आधारित भेदभाव चुकीचा नाही, लाभ केवळ गुणवंत विद्यार्थ्यांना मिळणे गरजेचे, हायकोर्ट. ती कुणबी जात प्रमाणपत्रे रद्द करा, आरक्षण हक्क परिषद, वंचित बहुजन आघाडीकडून ठराव. शिक्षक मतदारसंघासाठी 93.48% मतदान. दराडे, गुळे, कोल्हेसह 21 जणांचे भवितव्य मतपेटीत बंद. नीट घोटाळ्यातील दोन फरार आरोपींचा शोध लागेना, तपास सीबीआयकडे वर्ग होणार. तीव्र पाणीटंचाईमुळे देशाचे पत आरोग्य धोक्यात, सामाजिक अस्वस्थता, महागाई वाढण्याची शक्यता, मूडीजचा इशारा. राहुल गांधी पंढरपूर वारीत सहभागी होण्याची शक्यता. राहुल गांधींसाठी भारत जोडो यात्रेचा अनुभव. बाळासाहेबांच्या कट्टर शिवसैनिकाने उचलली आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबियाची खेती खर्चाची जबाबदारी, त्या कुटुंबियांना दिले बी बियाणे. अधिवेशन सुरू होऊ द्या, कोण कोणाला निरोप देते हे समजेल, एकनाथ शिंदेंचे थेट ठाकरेंना प्रत्युत्तर. शासनाने मानधन देण्यासाठी दिंडीची माहिती मागवली, नोंदणीपत्र, व्यसनमुक्तीच्या उपक्रमांची विचारणा. लोकसभेच्या यशानंतर महाआघाडीचे नेते आक्रमक, घोषणांचा पाऊस, अधिवेशन जड जाण्याची चिन्हे. उपमुख्यमंत्री अजित पवारांचे आमदार परतणार माघारी, घरवापसीसाठी पवारांच्या अटी ठरल्या. अरविंद केजरीवाल तूर्त तुरुंगातच, जामिनावर स्थगिती कायम. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची माहिती. दरड कोसळण्याच्या घटनांपासून मुक्त मुंबई हे आमचे लक्ष्य, धोकादायक इमारतींसाठी धोरण ठरविणार. राहुल गांधींच्या हातातील संविधानाच्या मिनी कॉपीची तुफान विक्री, 3 महिन्यांत 5,000 प्रती विकल्या. नोटबंदी, जीएसटी आणि कोरोनामुळे विध्वंस, 7 वर्षात 37 लाख छोटे व्यवसाय ठप्प. राहुल गांधींनी ओम बिर्लांना सांगितलं विरोधकांची ताकद, तुम्ही त्या आवाजाचे अंतिम पंच, यावेळी आमचाही आवाज मोठा. रस्ता खराब असेल तर टोल वसुली चुकीचीच, लोक भडकणारच, केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी.
पुन्हा खासदार निलंबनाची कारवाई नको, विरोधकांनी ओम बिर्लांकडे थेट व्यक्त केली नाराजी. सर्वसामान्य शेतकऱ्यांची लूट करणारे सरकार, विरोधी पक्षांचा घणाघाती आरोप, चहापानावर बहिष्कार. एसटी कर्मचारी पुन्हा आंदोलनाच्या तयारीत, 9-10 जुलैला आंदोलनाचा इशारा. प्रवाशांचा छळ मांडणारी मध्य रेल्वे रामभरोसे, फलाटावर बसायची पुरेशी व्यवस्था नाही, इंडिकेटरचा लोकलच्या वेळांचा गोंधळही कायमचाच. नीटसाठी पैसे देणारे 14 जण चौकशीच्या फेऱ्यात, कोट्यवधी जमिनीची.